हाय नमस्कार. आजची आपली रेसिपी आहे हिरव्या तुरीच्या दाण्याची चटणी. तर अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा करा आणि सबस्क्राईब करा. चला तर बनवायला सुरुवात करूया. एवढे दाणे घेतलेले आहे मी काढून तुरीचे. आता मी याला थोडा अद्दर एक चक्कर मारणार आहे, मिक्सरला लावून घेणार आहे. म्हणजे एकदम बारीक नाही करून घ्यायचे, थोडे जाडसर ठेवायचे. मिक्सरमध्ये बारीक करून घेणार आहे थोडे. हे बघा, आता हे दाणे मी बारीक केलेले आहे गरबरे, असंच ठेवायचं, एकदम बारीक नाही करून घ्यायचे. हे बघा, आता इकडे तेल मांडलेलं आहे, दोन बुडू चम्मच तेल टाकलेलं आहे. तेल थोडं जास्त वापरायचं चटणीला. आणि आता तेल गरम झालेलं आहे. आता यामध्ये जिरं टाकलेलं आहे. इथे मी दोन कांदे घेतलेले आहे कापून, हा कांदा टाकायचा. कांदा थोडा होऊ द्यायचा आपल्याला, थोडा कलर येऊ द्यायचा कांद्याला. कांदा लवकर झाला पाहिजे म्हणून थोडं मीठ टाकायचं, म्हणजे कांदा लवकर होऊन येते. आता इथे आपला कांदा झालेला आहे. यामध्ये अद्रक लसूणचा पेस्ट टाकायचा, एवढा एक चम्मच अद्रक लसूणचा पेस्ट टाकलेला आहे. आणि आता इथे मी लाल मिरच्या घेतलेल्या आहे बारीक करून, ह्या यामध्येच टाकायच्या आहे. याला आता या तेलात छान होऊ द्यायचं थोडं. आता यामध्ये मी एक टमाटर घेतलेला आहे कापून, हा टमाटर टाकणार आहे आणि थोडा सांबार पण टाकणार आहे. आता इथे बेसिक मसाले घेतलेले आहे. ही कस्तुरी मेथी आहे, हळदी पावडर आहे एक चम्मच, तिखट खूप कमी घेतलेला आहे कारण आपण लाल मिरच्या वापरलेल्या आहे. हा जिरा पावडर आहे एक चम्मच, धनी पावडर आहे एक चम्मच आणि हा मॅजिक मॅगी मसाला आहे थोडा किंचित घेतलेला आहे आणि स्वादानुसार मीठ आहे, हे पण यामध्ये टाकायचं आहे. आता हे आपण दाणे जे घेतलेले आहे हे दाणे यामध्ये टाकायचे आहे.
आणि ही कांद्याची पात आहे. ही कांद्याची पात याच्यासाठी मी वरून टाकत आहे, कारण खाताना दातामध्ये क्रंचीपणा येते आणि चवी लागते खायला, त्यासाठी मी वरून टाकलेली आहे. आता ही छान यामध्ये शिजून घ्यायची आहे. आता ही आपली चटणी तयार झालेली आहे. एक वेळा तुम्ही अशी चटणी करून बघा आणि खाऊन बघा, तुम्हाला खूप आवडेल ही चटणी. आता यामध्ये मी सांबार टाकत आहे. आता तुम्हाला सर्व करून दाखवते. हे बघा, आता तुरीच्या दाण्याची चटणी आपली तयार झालेली आहे. अगर तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि इंस्टाग्रामवरती जाऊन फॉलो करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.